जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंकगणित आणि रिझनिंगवरचे महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत, जे की नोंदणी आणि मुद्रांक भरतीसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न मी माडा भरतीचे काढलेले आहे. माडा भरतीला विचारलेले हे सर्व प्रश्न आहेत. तर बघा, पहिला प्रश्न, एका सांकेतिक भाषेत जर ई व्ही ईसाठी पाच हजार दोनशे पंचवीस अशी सांकेतिक संख्या लिहिली जात असेल तर त्या सांकेतिक भाषेमध्ये ओ डब्ल्यू एलसाठी काय लिहिल्या जाईल? ठीक आहे, ओ डब्ल्यू एलसाठी काय लिहिलं जाईल? आता अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये तुम्हाला सर्वात आधी जी अल्फाबेट्स आहे इंग्रजीमधली ती लर्न पाहिजे, तोंडपाठ पाहिजे, कोणत्या नंबरवर कोणतं अक्षर आहे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. बघा, तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला अल्फाबेट्स लिहायची आहे. ठीक आहे, A B C D E F G H I J K L M एमपर्यंत लिहायची आहे. नंतर एमच्या खालून स्टार्ट करायची आहे, एनपासून उलटी N O P Q R S T U V W X Y Z आणि कोणत्या नंबरवर कोणतं अक्षर आहे ते नंबर द्यायचे आहे. आता बघा या ठिकाणी E V E E V ईसाठी पाच हजार दोनशे पंचवीस, तर या नंबरवर बघा ई या यामध्ये बघा ई कोणत्या नंबरवर आहे, ते ई पाचव्या नंबरवर आहे. नंतर व्ही कोणत्या नंबरवर आहे, तर व्ही आहे बावीसव्या नंबरवर. ठीक आहे, या ठिकाणी बघू शकता तुम्ही. नंतर बावीसव्या नंबरवर आहे. नंतर ई अजून कोणत्या नंबरवर आहे, तर पाचव्या, म्हणजे या ठिकाणी ई व्ही ईसाठी आला पाच बावीस पाच. तसंच आपल्याला ओ डब्ल्यू एलसाठी करायचं आहे. तर ओ कोणत्या नंबरवर आहे बघा, ओ आहे विद्यार्थी मित्रांनो पंधराव्या नंबरवर. ठीक आहे, हे बघा. नंतर डब्ल्यू कोणत्या नंबरवर आहे, तर डब्ल्यू आहे तेवीसव्या नंबरवर. ठीक आहे, पंधरा तेवीस. नंतर यल कोणत्या नंबरवर आहे, तर यल आहे बाराव्या नंबरवर. ठीक आहे, म्हणजे पंधरा तेवीस बारा आपलं उत्तर झालं, पंधरा तेवीस बारा, ऑप्शन नंबर ब. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा. तर दुसरा प्रश्न आहे नंबर सिरीजवर. या ठिकाणी बघा, नंबर सिरीज सॉल्व करताना नंबर सिरीज सॉल्व करताना सर्वात आधी आपल्याला डिफरन्स बघायचा आहे, फरक बघायचा आहे. सेवन्टी ते एट्टी फाईव्ह पर्सेंट जे क्वेश्चन आहे ते फरकावर सॉल्व होतात. तर या ठिकाणी बघा, नऊशे शहात्तर आठशे एकोणऐंशी, सातशे बेचाळीस, पाचशे पासष्ट आणि तीनशे अठ्ठेचाळीस. नंतर आहे क्वेश्चन मार्क. ठीक आहे, तर याचा जर आपण फरक काढला, डिफरंट काढला, आता बघा नऊशे शहात्तरमधून जर आठशे एकोणऐंशी जर संख्या वजा केली तर आपल्याकडे काय उरते बघा, करून बघा, तर सत्त्याण्णव उरतात. नंतर आठशे एकोणऐंशीमधून सातशे बेचाळीस जर वजा केले तर आपल्याकडे एकशे सदतीस उरतात. ठीक आहे, नंतर पाचशे सॉरी सातशे बेचाळीसमधून पाचशे पासष्ट वजा केले तर एकशे सत्याहत्तर उरतात आणि पाचशे पासष्टमधनं तीनशे अठ्ठेचाळीस जर वजा केले तर दोनशे सतरा उरतात. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा, नंतर अजून आपण यामधून वजा करू, तीनशे सॉरी एकशे सदतीसमधून सत्त्याण्णव वजा करू म्हणजे चाळीस, मायनस चाळीस येणार या ठिकाणी. मग एकशे सत्याहत्तरमधून एकशे सदतीस वजा केले तर इथे सुद्धा मायनस चाळीस, याचा अर्थ मायनस चाळीस मायनस चाळीस मायनस चाळीस होत आहे. दोनशे सतरामधून जर एकशे सत्याहत्तर वजा केले तर इथे सुद्धा मायनस चाळीस, मग इथे सुद्धा काय येणार, मायनस चाळीस येणार. तर म्हणजे याचा अर्थ दोनशे सतरामध्ये चाळीस ॲड करावं लागेल. मग दोनशे सतरामध्ये जर आपण चाळीस प्लस केले तर या ठिकाणी येणार दोनशे सत्तावन्न. ठीक आहे, काय येणार दोनशे सत्तावन्न. मग तीनशे अठ्ठेचाळीस, आता ही संख्या इकडून कमी होत चालली आहे. ठीक आहे, इकडे वाढली आहे आणि इकडे कमी होत चालली आहे, तर तीनशे अठ्ठेचाळीसमधनं काय वजा केलं पाहिजे तर दोनशे सत्तावन्न मिळणार. म्हणजे सीधा दोनशे सत्तावन्नमधून जर आपण तीनशे अठ्ठेचाळीस वजा केले तर आपल्याला एक्क्याण्णव मिळते. ठीक आहे, काय मिळते एक्क्याण्णव. तर आपलं उत्तर काय झालं नाईंटी वन, ऑप्शन नंबर ब. ठीक आहे, समजले हे नंबर सिरीज. त्यानंतरचा प्रश्न बघा, आता बघा या ठिकाणी डायरेक्शनवर प्रश्न आहे. ठीक आहे, इंग्रजीमध्ये सुद्धा आहे. तर बघा, जेनी पश्चिमेकडे आठ किलोमीटर चालत गेली. ठीक आहे, डायरेक्शनवरचा प्रश्न आहे आणि माढा भरतीला विचारलेले हे सर्व प्रश्न आहेत. ही आहे दिशा, उत्तर, खालची दिशा असते दक्षिण, त्याच्यानंतर इकडे असते पश्चिम आणि इकडे असते पूर्व. ठीक आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर जेनी ही पश्चिमेकडे आठ किलोमीटर चालत गेली. जे जेनी पश्चिमेकडे चालत गेली तर जेनी हे पूर्वेकडून पश्चिमेकडे चालत जाणार, हे जेनी आहे, ही जेनी आहे, इथून हे इकडे चालत गेली आठ किलोमीटर. ठीक आहे, नंतर आणि तिथून डावीकडे वळली. आता बघा, डावीकडे वळून ती चार किलोमीटर चालत गेली. डावीकडे वळली तर जेनी इकडे बघत आहे पश्चिमेकडे, तर तिची डावी साईड कोणती राहणार, डावी साईड राहणार ही खाली, तर ही चार किलोमीटर चालत गेली.
ठीक आहे, चार किलोमीटर इकडे चालत गेली. त्याच्यानंतर नंतर ती पाच किमीचे अंतर कापण्यासाठी अजून एकदा डावीकडे वळली. बघा, नंतर ती अजून डावीकडे वळली आणि पाच किलोमीटर चालली. आता जर ती दक्षिणेला बघत आहे, दक्षिणेला बघित बघत आहे तर तिची डावी साईड कोणती होणार, तर ही डावी साईड होणार, ही गेली ती पाच किलोमीटर. ठीक आहे, नंतर नंतर अंतर जे कापल्यानंतर आहे ती अजून दक्षिणेकडे चार किलोमीटर चालत गेली. बघा, पाच किलोमीटर चालल्यानंतर ती दक्षिणेकडे अजून चार किलोमीटर चालत गेली. तर दक्षिण दिशा खालची दिशा असते, तर ती अजून इकडे चार किलोमीटर चालत गेली. ठीक आहे, दक्षिण दिशा ही खालची दिशा आहे, अजून ती चार किलोमीटर चालत गेली दक्षिणेकडे. त्यानंतर शेवटी पूर्वेकडे ती तीन किलोमीटर चालत गेली. अजून पुन्हा ती पूर्वेकडे तीन किलोमीटर चालत गेली. आता पूर्व दिशा ही आहे इकडे, ठीक आहे, तर ते तीन किलोमीटर चालत गेली. नंतर आता आपल्याला विचारलं आहे आता ती प्रारंभिक बिंदूपासून किती अंतरावर आहे. आता बघा, प्रारंभिक बिंदू तिचा हा आहे, तर या अंतरावरून ते किती अंतरावर आहे, यापासून ती किती अंतरावर आहे. ठीक आहे, तर इकडे आठ किलोमीटर आहे, तर इकडे सुद्धा आठ होईल, हे पाच आहे आणि हे तीन. आता इकडे चार आहे तर इकडे चार किलोमीटर होणार, हे चार किलोमीटर आणि हे तर ऑलरेडी चार आहेच, तर चार प्लस चार आठ किलोमीटर आपलं उत्तर येणार. ठीक आहे, ऑप्शन नंबर बी. जर कुणाला कन्फ्यूज असेल, क्वेरी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा. त्यानंतरचा प्रश्न बघा. आता बघा या ठिकाणी आपल्याला दिला आहे पहिल्या जोडीमध्ये असलेल्या तर्कसंगतीनुसार योग्य पर्याय निवडून प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल. तर बघा या ठिकाणी, सॉरी इथे चुकलेला आहे, म्हणजे प्रश्न जो आहे तो नाही लिहिला, इथे आहे एक्साइटिंग. ठीक आहे, एक्साइटिंग, तर एक्साइटिंगचा संबंध कशा कशासाठी आहे, boring, boring B O R I N G आहे ते. नंतर तसाच त्याचा संबंध इकडे आपल्याला कळाय करायचा आहे इगर, इगर इथे क्वेश्चन मार्क आहे. ठीक आहे, आता बघा एक्साइटिंग म्हणजेच बोरिंग, <clears throat> म्हणजे या ठिकाणी काय आला, विरुद्धार्थी आला. एक्साइटिंग म्हणजे कोणतीही गोष्ट करण्यामध्ये उत्सुक असणे, तर त्याचं काय बोरिंग. तर त्याच ठिकाणी इगर, इगर म्हणजे सुद्धा काय, तर एक एक प्रकारची उत्सुकता. ठीक आहे, इगर म्हणजे एक प्रकारची उत्सुकता. तर ऑप्शनमधून काय होणार, अनकॉन्सर्न, क्रेझी, अवेड, किन. आपलं उत्तर होणार या ठिकाणी ऑप्शन नंबर अ, अनकॉन्सर्न. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा.
तर बघा या ठिकाणी एका सां सांकेतिक भाषेमध्ये बॉडी, या ठिकाणी आहे बॉडी, ठीक आहे. इथे बघा, इथे लिहितो मी बी ओ डी वाय, ठीक आहे. तर एका सांकेतिक भाषेमध्ये बॉडीसाठी हा शब्द वापरला आहे डी आर एफ बी, आणि अशी सांकेतिक भाषा वापरली आहे तर त्याच सांकेतिक भाषेमध्ये डाऊनसाठी काय वापरलं जाईल ते सांगायचं आहे. इथे सुद्धा तुम्हाला सेम अल्फाबेट्स लिहायचं आहे, ठीक आहे, सेम अल्फाबेट्स लिहायचं आहे आणि त्याच्यानंतर सॉल्व करायचं आहे. तर बघा या ठिकाणी body B O D Y, बॉडीसाठी काय आला आहे डी आर एफ बी. या ठिकाणी बघा बी, बी नंतर डी किंवा येते बी सी डी, म्हणजे या ठिकाणी प्लस दोन होते. नंतर ओ, ओ नं ओच्या ठिकाणी काय आला आहे आर, तर या ठिकाणी प्लस तीन होणार, ठीक आहे, ओ पी क्यू आर, ठीक आहे, प्लस तीन आहे. नंतर या ठिकाणी डी नंतर अजून एफ आला आहे, डी ई एफ, अजून या ठिकाणी प्लस दोन होणार. अजून नंतर बघा वाय, वायच्या ठिकाणी बी आला आहे, <clears throat> तर वायच्या ठिकाणी बी आला आहे तर इथे सुद्धा तीन प्लस आहे, म्हणजे याचा अर्थ प्लस दोन प्लस तीन प्लस दोन प्लस तीन अशा पद्धतीने चाललेलं आहे. तर त्याच पद्धतीने आपण करू या ठिकाणी डाऊनसाठी सुद्धा डी ओ डब्ल्यू एन. आता डाऊनसाठी प्लस दोन या ठिकाणी जर आपण केलं तर काय होणार डी ई एफ, ठीक आहे. नंतर काय होणार ओ प्लस तीन, या ठिकाणी प्लस तीन करावं लागेल, ओ पी क्यू आर, ठीक आहे. नंतर या ठिकाणी डब्ल्यूसाठी प्लस दोन, अजून डब्ल्यूसाठी काय होणार अजून प्लस दोन, त्या ठिकाणी डब्ल्यू एक्स वाय म्हणजे या ठिकाणी वाय होणार प्लस दोन, अजून या ठिकाणी प्लस तीन घ्यावं लागेल, म्हणजेच काय होणार यनसाठी प्लस तीन, N O P Q R, ठीक आहे. तर या ठिकाणी होणार एन ओ पी क्यू, म्हणजे या ठिकाणी क्यू येणार. तर आपलं उत्तर आलं आहे डाऊनसाठी काय होणार एफ आर वाय क्यू, ठीक आहे. हे जर तुम्ही इथे अल्फाबेट्स लिहिली तर तुम्हाला एकदम इझी जाणार. आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब. त्यानंतरचा प्रश्न बघा, पुन्हा आपल्याला मालिका दिलेली आहे, नंबर सिरीज, ठीक आहे. एकोणपन्नास, एकशे अठ्ठावीस, दोनशे त्रेचाळीस, चारशे आणि सहाशे पाच, ठीक आहे. एकोणपन्नास, एकशे अठ्ठावीस, दोनशे त्रेचाळीस, दोनशे त्रेचाळीस, चारशे सहाशे पाच आणि क्वेश्चन मार्क. ठीक आहे, तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला फरक काढावा लागेल, सर्वात आधी डिफरन्स. ठीक आहे, या या ठिकाणी सुद्धा आपल्याला डिफरन्स काढावा लागेल. तर बघा एकशे अठ्ठावीसमधून जर एकोणपन्नास वजा केले तर या ठिकाणी शहात्तर उरतात. नंतर दोनशे त्रेचाळीसमधून जर एकशे अठ्ठावीस वजा केले तर एकशे पंधरा, हे मी ऑलरेडी केलेलं आहे. नंतर बघा चारशे वजा दोनशे त्रेचाळीस जर केलं तर एकशे सत्तावन्न. नंतर सहाशे पाच वजा जर चारशे केले तर या ठिकाणी दोनशे पाच येतात. ठीक आहे, आता याचा आपल्याला डिफरन्स काढावा लागेल. या ठिकाणी क्वेश्चन मार्क आहे, याचा सुद्धा आपल्याला फरक काढावा लागेल. मग एकशे पंधरामधून जर शहात्तर वजा केले, ठीक आहे, एकशे पंधरामधून जर शहात्तर वजा केले तर एकोणचाळीस. नंतर एकशे सत्तावन्नमधून जर एकशे पंधरा केले तर बेचाळीस. नंतर दोनशे पाचमधून जर एकशे सत्तावन्न वजा केले तर काय होते अठ्ठेचाळीस. तर या ठिकाणी इथे सुद्धा डिफरन्स बघा काय होणार आहे, इथे आहे तीन, मग इथे आहे सहा, तर इथे काय होणार नऊ. ठीक आहे, तीन एक तीन, तीन दोन सहा आणि तीन तीन नऊ. ठीक आहे, समजलं. तर इथे नऊ, तर अठ्ठेचाळीसमध्ये जर नऊ ॲड केले, अठ्ठेचाळीसमध्ये जर नऊ प्लस केले तर होईल सत्तावन्न. ठीक आहे, सत्तावन्न होणार. मग दोनशे पाचमध्ये जर सत्तावन्न प्लस केले तर होणार इथे दोनशे बासष्ट. ठीक आहे, दोनशे बासष्ट, मग दोनशे बासष्ट. ठीक आहे, मग आपल्याला करावं लागेल सहाशे पाचमध्ये जर आपण दोनशे बासष्ट प्लस केले, दोनशे बासष्ट तर काय होणार सात सहा आणि आठ, आठशे सदुसष्ट. आपलं उत्तर होणार आठशे सदुसष्ट. ठीक आहे, option number D, option number ड. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा. आता बघा पहिल्या जोडीमध्ये असलेल्या तर्कसंगतीनुसार योग्य पर्याय निवडून प्रश्नचिन्हाच्या जागी लिहा. ठीक आहे, बच्चर, बच्चर म्हणजे मीठ. आता बघा बच्चरचा संबंध मीठशी आहे. ठीक आहे, बच्चर म्हणजे काय होते खाटीक, याचा अर्थ होतो खाटीक. खाटकाचा संबंध कशाची आहे, कशाशी आहे, मीठ, मटणाशी आहे. ठीक आहे, तर मग या ठिकाणी बेकरचा संबंध कशाची असेल, बेकर, बेकर म्हणजे काय, बेकरीमध्ये असणारा बेकर, तर त्याचा संबंध असेल ब्रेडशी, ऑप्शन नंबर क ब्रेड. हे सर्व प्रश्न माढा भरतीमध्ये विचारलेले आहे, पुन्हा एकदा सांगत आहो. त्यानंतरचा प्रश्न बघा, आता बघा, एक मुलगी आग्नेय दिशेकडे तोंड करून उभी आहे. ठीक आहे, इथे सुद्धा अजून डायरेक्शनवर प्रश्न विचारण्यात आला होता. ही दिशा आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, हे दिशा तुम्हाला तोंड पाठच असली पाहिजे. उत्तर, दक्षिण, पश्चिम, पूर्व, इकडे असते वायव्य, इकडे असते आग्नेय, इकडे असते नैऋत्य आणि इकडे असते ईशान्य. ठीक आहे, अशा दिशा असतात. जर एक मुलगी आग्नेय दिशेकडून आग्नेय दिशेकडे तोंड करून उभी आहे, ही आग्नेय दिशा आहे, आग्नेय दिशेला ती तोंड करून उभी आहे इकडे. जर ती घड्याळाच्या दिशेने बहात्तर अंश वळली, आता बहात्तर अंश म्हणजे काय, तर विद्यार्थी कन्फ्यूज होतात, बहात्तर अंश कसं काढायचं. तर बघा, एकदम सोपा प्रश्न आहे, फक्त विचारला आहे लेंदी, पण हा प्रश्न आहे सोपा. या दोन दिशामध्ये जो अंतर असते, ठीक आहे, ते असते पंचेचाळीस अंशाचं, आणि जो जे दोन मुख्य दिशा आहे त्यांच्यामध्ये जे अंतर असते ते असते नव्वद अंशाचं. ठीक आहे, जे दोन मुख्य दिशा आहेत त्याच्यामध्ये अंतर असते नव्वद अंशाचं, आणि बाकी जे दिशा आहे जसं हे आग्नेय आणि दक्षिण आहे याच्यामध्ये जे अंतर आहे ते असेल पंचेचाळीस अंशाचं. नंतर आग्नेय आणि नैऋत्यमध्ये जे कोन असेल ते असेल नव्वद अंशाचं, म्हणजे अंतर नव्वद अंशाचं असेल. या ठिकाणी सिंपल करायचं, बहात्तर अंश वळली, नंतर त्याच दिशेने आणखी त्रेसष्ट अंश वळली, तर बहात्तर प्लस त्रेसष्ट करायचं सिंपल, तीन आणि दोन पाच आणि नंतर काय तेरा, म्हणजे एकशे एकशे पस्तीस अंश. ठीक आहे, एकशे पस्तीस अंश, हा शून्य नाही अंश आहे. ठीक आहे, एकशे पस्तीस अंश आपल्याकडे येत आहे. तर मग बघा पंचेचाळीस इकडे, ठीक आहे, दक्षिणेकडे हे पंचेचाळीस अंश आणि इकडे नव्वद अंश, पंचेचाळीस आणि नव्वद काय होणार एकशे पस्तीस. तर हे पंचेचाळीस अंश वळली घड्याळाच्या दिशेने. ठीक आहे, नंतर दक्षिणेकडून ते पश्चिमेकडे म्हणजे सीधा नव्वद अंश, म्हणजे याचाच अर्थ आता ती कोणत्या दिशेकडे आहे तर ती आहे आता पश्चिमेला, ऑप्शन नंबर क. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, समजलं नसेल तर कमेंट करा आणि ही पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर भेटून जाणार, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तिथून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. नंतरचा बघा प्रश्न आहे या ठिकाणी बघा, A greater than is equal to R, नंतर R greater than is equal to T, नंतर is equal to I आणि क्वेश्चन मार्क आहे एस.
तर पदावली सांगितली आहे ए ग्रेटर दॅन एस ही पदावली निश्चितपणे सत्य ठरावे म्हणून दिलेल्या पदावलीमध्ये खालीलपैकी कोणते चिन्ह प्रश्नचिन्हाच्या जागी येणार. बघा ए ग्रेटर दॅन एस हे आलं पाहिजे म्हणते. ठीक आहे, ए ग्रेटर दॅन एस हे जी पदावली आहे ते निश्चितच आली पाहिजे, म्हणजे निश्चितच खरी ठरली पाहिजे. तर या ठिकाणी दिलेल्या A greater than is equal to R, नंतर R greater than is equal to T, नंतर is equal to I आणि इथे आहे क्वेश्चन मार्क आणि इथे आहे एस. तर या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी कोणतं चिन्ह येणार? आता बघा A is greater than is equal to greater than R, म्हणजे ही इकडे जात आहे, नंतर R is greater than is equal to T इकडे जात आहे, नंतर हे जे is equal to आहे हे एक तर इकडे पण जाऊ शकते इकडे पण जाऊ शकते, म्हणजे हे इकडे आयकडे पण जात आहे, नंतर या ठिकाणी ग्रेटर दॅन एस, तर हे बरोबर झालं आहे, निश्चितपणे झालं आहे, म्हणून या ठिकाणी ग्रेटर दॅन हे चिन्ह येणार, ऑप्शन नंबर बी. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा. आता बघा अंकगणितावरचे प्रश्न, मॅथवरचे या ठिकाणी आपल्याला विचारलं आहे. काय विचारलं? अनिल त्याच्या वर्गामध्ये सुरुवातीपासून बत्तीसव्या आणि शेवटून तेवीसव्या स्थानावर आहे, तर वर्गामध्ये टोटल विद्यार्थी किती ते विचारलं आहे. बघा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी अनिल त्याच्या वर्गात सुरुवातीपासून बत्तीसव्या, हा सुद्धा रिझनिंगवरचा प्रश्न, बत्तीसव्या स्थानी आहे, म्हणजे या ठिकाणी काय करायचं, बत्तीस प्लस तेवीस वजा एक करायचं. वजा एक काऊन? कारण अनिल हा सुरुवातीपासून पण येत आहे आणि शेवटून पण येत आहे, दोन वेळा येत आहे अनिल, म्हणून एक वजा करायचं. बघा तीन आणि दोन पाच, तीन आणि दोन पाच, पंचावन्न मायनस एक जर केला तर चौपन्न आपलं उत्तर येणार. ठीक आहे, ऑप्शन नंबर कुठे आहे तर चारमध्ये. त्यानंतरचा प्रश्न इथे बघा, जर पी हा एसच्या आईचा भाऊ आहे. आता बघा हे नातेसंबंधावर प्रश्न आहे, रिलेशनशिप, हे तुम्हाला होमवर्क आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, होमवर्क आहे, याचं उत्तर कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, एज्युकेशन या शब्दातील अक्षरांची इंग्रजी वर्ण वर्णक्रमानुसार पुनर्रचना केल्यास पुनर्रचना केल्यानंतर किती अक्षरांचे स्थान बदलणार नाही ते आपल्याला सांगायचं आहे. बघा एज्युकेशन, ठीक आहे, हा शब्द आहे एज्युकेशन. तर इंग्रजी वर्णमालानुसारही आपल्याला मांडायचं आहे. तर सर्वात आधी काय येणार? ए, नंतर बी येणार, पण बी आहे का नाही, नंतर सी, नंतर D, A B C D E F G नाही, एच I I आहे तर I H I J K, K आहे का नाही, L M N O P Q R S T, ठीक आहे, O P Q R S T U V W X Y Z. ठीक आहे, तर या ठिकाणी A B C D E F G H I J K L M N येणार, नंतर ओ ओ येणार, O P Q R S T आणि यू. ठीक आहे, अशा पद्धतीने येणार. तर या ठिकाणी बघा, दिसत आहे का तुम्हाला की जे अक्षर आहे, अक्षरांचे स्थान, किती अक्षरांचे स्थान अदलाबदल होणार नाही. तर इथे तुम्हाला दिसत आहे का की काही अक्षरांचे स्थान अदलाबदल झाले आहे का? तर एकही या ठिकाणी अक्षराचे स्थान अदलाबदल झालेले नाही. ठीक आहे, झाले आहे का नाही, म्हणजे आपलं उत्तर काय होणार? शून्य, ऑप्शन नंबर दोन. त्यानंतरचा प्रश्न बघा. आता बघा, हा शेवटचा प्रश्न आपला. एका फर्निचर दुकानदाराने तेरा हजार एकशे वीसला सोफा सेट विकून दोन पॉईंट पाच टक्का नफा मिळवला तर सोफ्याची मूळ किंमत किती? म्हणजे खरेदी किंमत आपल्याला सोफ्याची काढायची आहे. तेरा हजार एकशे वीसला सोफा घेतला, सोफा विकला त्याने आणि नफा झाला आपल्याला दोन पॉईंट पाच टक्का. ठीक आहे, दोन पॉईंट पाच टक्का नफा झाला तर त्याला मूळ किंमत सोफ्याची काढायची आहे, म्हणजेच खरेदी किंमत काढायची आहे. ठीक आहे, तर बघा तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला खरेदी किंमत काढावी लागेल. तर खरेदी किंमत काढण्याचा आपण कशा पद्धतीने काढतो, फॉर्म्युला काय आहे? तर खरेदी किंमत बरोबर या ठिकाणी आपण काय करतो, शंभर करतो. ठीक आहे, काय करतो, शंभर भागीला भागीला शंभर प्लस नफा घेतो. नफा झाला म्हणून प्लस, तोटा झाला असेल तर मायनस करायचा. ठीक आहे, गुणिला विक्री किंमत किती आहे, तेरा हजार एकशे वीस. ठीक आहे, आता बघा याला जर आपण मांडलं शंभर गुणिला तेरा हजार एकशे वीस भागीला शंभर प्लस नफा किती आहे तर दोन पॉईंट पाच. ठीक आहे, आता या ठिकाणी सिंपल शंभर गुणिला तेरा हजार एकशे वीस, ठीक आहे, दिसत आहे ना तुम्हाला तेरा हजार एकशे वीस. या दोघांची जर आपण बेरीज केली तर काय होणार, शंभर प्लस दोन पॉईंट पाच तर होणार एकशे दोन पॉईंट पाच. ठीक आहे, एकशे दोन पॉईंट पाच. आता एकशे दोन पॉईंट पाच जर भाग दिला कशाला, तेरा हजार एकशे वीसला, एकशे दोन पॉईंट पाचने जर तेरा हजार एकशे वीसला भागलं तर एकशे अठ्ठावीस येते. हे करून बघितलं आहे मी म्हणून तुम्हाला सांगत आहो, एकशे अठ्ठावीस येते. एकशे दोन पॉईंट पाच भागीला जर तेरा हजार एकशे वीस केलं तर काय येते, एकशे अठ्ठावीस. मग एकशे अठ्ठावीस गुणीला जर आपण शंभर केलं, एकशे अठ्ठावीस गुणीला शंभर काय होणार, बारा हजार आठशे. म्हणजेच याचा अर्थ त्या सोफ्याची खरेदी किंमत किती आहे, बारा हजार आठशे रुपये. बघा ऑप्शन नंबर तीनमध्ये आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो हे आपण म्हाडाचे प्रश्न बघितले. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.